Ready start. शिक्षण कायद्यातील बदल केल्याची राज्य सरकारची अधिसूचना मुंबई उच्च न्यायालयाने रद्दबातल ठरवून राज्य सरकारला चांगलीच चपराक दिली आहे. शिक्षण हक्क कायदा अर्थात आर टी ई अंतर्गत आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या वंचित वर्गातील मुलांसाठी खाजगी विनाअनुदानित आणि स्वयंअर्थसहाय्यित शाळांतही पंचवीस टक्के जागा राखीव असतात. या विद्यार्थ्यांचे शुल्क भारत सरकार भरते. राज्य सरकारने हा नियम वाकवून गेल्या नऊ फेब्रुवारीला एक अधिसूचना काढली. ज्या खाजगी विनाअनुदानित वा स्वयंअर्थसहाय्यित शाळांच्या एका किलोमीटर अंतराच्या परिसरात सरकारी किंवा अनुदानित शाळा असतील, त्या शाळांना आर टी ई अंतर्गत पंचवीस टक्के राखीव जागांवर वंचित वर्गातील विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याचे बंधन नसेल. परिणामी एखाद्या खाजगी शाळेच्या एका किलोमीटर परिसरात कोणतीही सरकारी वा अनुदानित शाळा असेल तर गरीब विद्यार्थ्यांना खाजगी शाळांची दारेच या नियमबदलाने बंद करण्यात आली होती. या नियमबदलासाठी कारण देण्यात आले होते ते खाजगी शाळांच्या तक्रारीचे. आर टी ई कोट्याअंतर्गत प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांच्या शुल्काची प्रतिपूर्ती राज्य सरकारकडून खाजगी शाळांना वेळेत होत नाही. परिणामी काही हजार कोटी रुपयांची शुल्क प्रतिपूर्ती थकीत आहे. त्यामुळे शाळा चालवणेच अवघड झाले आहे, असा खाजगी शाळांचा दावा आहे. त्यावर इलाज म्हणून राज्य सरकारने ही नियमबदलाची पळवाट काढली आणि सरकारचेही शुल्क प्रतिपूर्तीचे ओझेही कमी केले. नियमबदलास प्रथम विरोध झाला तेव्हा सरकारने त्याकडे फारसे लक्षही दिले नाही. उलट हा नियमबदल लागू करून एप्रिलमध्ये प्रवेश प्रक्रियाही सुरू केली. प्रतिष्ठित खाजगी शाळांत पंचवीस टक्के कोट्यात जागा मिळणार नाहीत हे लक्षात आल्यावर अर्जसंख्याही रोडावली. हे जे काही घडत होते ते योग्यच नव्हते. शिक्षणाच्या हक्काबाबत जागरूक असलेल्या संघटना, व्यक्तींनी याविरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने मे महिन्यात प्रवेश प्रक्रियेला तात्कालिक स्थगिती देऊन या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेच होते. त्यावर आता अंतिम निर्णय देताना राज्य सरकारची अधिसूचना रद्दबातल ठरवून न्यायालयाने आर टी ई कोट्यातून पूर्वीप्रमाणेच प्रवेश करण्यास सांगितले आहे. महाराष्ट्र सरकारने मुळात हा नियमबदल करताना कर्नाटक आणि केरळ सरकारांनी अशाच प्रकारच्या केलेल्या बदलांचा आधार घेतला होता.
तसा तो घेताना तेथे कोणाचे सरकार होते वगैरे प्रश्न अराजकीय ठरतात. कारण आरटीईतील नियमबदल खाजगी शाळांना अनुकूल करण्यामागे या शाळा चालविणाऱ्या संस्थांच्या राजकीय प्रेरणाच कारणीभूत ठरतात. कारण आरटीईतील नियमबदल खाजगी शाळांना अनुकूल करण्यामागे या शाळा चालविणाऱ्या संस्थांच्या राजकीय प्रेरणाच. ते कोणाच्या मालकीच्या आहेत हे नव्याने सांगायची गरज नाही. यात सत्ताधारी आणि विरोधक दोघेही कायम एकाच बाजूला असल्याने राज्य कोणत्याही पक्षाचे असले तरी आरटीई तरतुदीवर छापेवार करण्याचे उद्योग सर्वत्र चालतात. शहरी पालकांच्या मनात रुजलेला वर्गवाद हा अशा उद्योगांना पोषक ठरतो. आमच्या मुलांना चांगल्या शाळेत शिकविण्यासाठी आम्ही एवढे शुल्क भरणार आणि त्या शाळेत कोट्यातील मुले फुकट शिकणार, ही कोणती समानता? असा दांभिक प्रश्न हा पालकवर्ग विचारत असतो. Para stop.